सत्तर किती होणार रे? सत्तर नाही, माल मीडियम आहे. बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बारा पन्नास रुपये. माल चांगला आहे बरं का, डॅमेज नाही येणार. तर तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेरा पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. आरंभ हे बात याला म्हणजे निवड, याच्यात काय अडचण आहे? हा एक हजार रुपये, पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बाराशे रुपये, बाराशे रुपये,
बाराशे
रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बारा पन्नास, बाराशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे, अडे सोळा आहे, पाचशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे, साडे अकरा, एक खाली बोर्ड, साडे अकरा, साडे अकराशे, साडे अकरा, पावणे बारा, नीट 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 माल बाहेर नाही. साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे, पंधराशे, पंधराशे रुपये चालतं का? पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. को- कोडीवर कर चाल, एक एक गोणी कोडीवर कर. एक हजार रुपये. एक चांगला बदला आहे, असं बदला भेटणार नाही परत. सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, तीन डबल एच आहे, नऊशे, एक हजार रुपये, अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंचवीस रुपये, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास, सोळाशे रुपये, सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, साडे तेरा, पाच गोण्या चालू आहे बरं का, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, तीन बीजी मार्का आहे, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, पंचवीस रुपये, सोळा पन्नास, सतराशे रुपये, अरे सोळा, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पन्नास रुपये, माले सतरा पन्नास, माले कोणती थोडा फरक जर आला ना वक्र सुगर दे.
अठराशे.